नमस्कार मित्रांनो. तर कब्बे काय करतेस बघू वान्यारा.
ये लेक के किनारे अभी आ हम जा रहे हैं बैल धोने धोने मतलब उसे नहलाने जा रहे हैं.
बावळाटा.
अगर मेरे को लात मारा ना.
हा तुला पिली का आला जमलंय आता.
आता जमलं तिला.
हा तर की आता पलीकडच्या साईडनं साबण लावायचा अजून. अय, ही झाली पलीकडची साईड.
इधर ऊपर.
साबण संपल आपला पलीकुंड. अय, बास त्या हो, सांडाल. अरे नाही काय कर ए, शिवा तर माग थांब जरा.
मार बैल.
काय उनके इनका बिरादरी वाला है.
गाइस देखो, दिखा चल.
दाखव तिला मुंबईत नाही तर नाही नाही गाडाव ए
क्या है?
छोटा घोडा गाडाव.
डोंकी लेके आना.
हम्म.
काय लंगते माणसं
हो गेलं ते कोण म्हणतं
असं.
कोण म्हणतंय म्हणता.
ठीक आहे, की होतं चांगलं उडी मार.
मत मार.
प्लीज करायची की त्याला
ए, हट, इधर दिखा दिखा इधर कैसे लगता है, दिखा ना, दिखा छोड़, दिखा इधर.
उचलतंय बघ कसलं.
ए मग ए पोरांना दे ते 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 झालं हट.
कॉलेज जरा चांगलं वाटतं आज.
हो.
मार खाया?
मार काय रे?
क्यों ऐसी?
मराठीत बोल तिच्याबर एकदा म्हण बेटऱ्या बोले.
चांगल्या बोली कू.
आणखीन
मोर बोले, मोर बोले,
मोर बोले म्याव.
म्याऊ. बिल्ली फिर क्या बोलती है? भौ भौ.
बिल्ली काव काव बोलती.
ए बारक्या सामानानं बघ चेन दिली या.
काय पण काय पण
काल म्हणला नाही सोय तू?
काय बोलशील तू एक?
पचास तोला दिखा.
काल काल म्हणला नाही, काल म्हणली नाही सोय?
मी बोललोय जसं काल.
पोरीनगतच दिली या. अरे तरी ते जाय ना कर केस कर.
सो इससे घोपते हैं.
ए वाघ आलाय, चर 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 व्हायच.
किधर किधर है?
कोण टायगर फा म्हातारा दे
लाइन है, मैं डर गई, मैं लाइन है.
तो आमच्या इथं फादरांना वाघच म्हणतात, वाघे वाघे.
कैसे लग रहा है, कैसे लग रहा है?
ती पण एक वेळा
रातभर याच्या बरोबर होता.
हा?
हा
पाच वाजता आला घरी जेवायला झोपायला आणि सकाळी उठायला झाला या. अवघड आहे तुझं फिरणं, चांगलं आहे बाबा.
अहो, रातभर शूटिंग चालू होतं, काय करणार मग?
कुठं शूटिंग होती चालू?
मग आम्ही काय करत?
खोटं बोलतोय.
काय खोटे आहे ना हे समजा. मागं कोण आहे?
बिटरे आहे.
त्याला पण घर सामील तो पण आहे ना.
हाय हाय. नाही, मी नव्हतो.
काजलला दाखवलं गावाकडचं माकाड आणि काजलचा घोडा बघू शकता तुम्ही कसा झालाय.
आई हाथ में कलर है.
काजलनं त्याला रंगीबिरंगी करून टाकलाय.
काजल नहीं किया, मैंने नहीं किया है.
ये दे की त्याकडे बरंच.
हाँ
गेला.
ते बोसाड्यात गेले, कोण घेणार नाही.
हो हो काय झालं?
तीनच बाईले फक्त निघणार.
कुठली?
बोसाडे ह्यांना पैसे मागितले तर नाही ना, आता दोन हजार कमी म्हणतात, हजार कमी. बोसाड्यात गेले नाही मा- तुमचं तुम्ही कुठल्या ह्याच्यात काढायची काढा.
कोणाला कोणाला
सांगितले मी आता, तुमचं जमत असले तर ये, नाही तर इकडे बोसाड्यात गेले सगळे.
कोणाला कोणाचं?
मग काय
आ, बस तेरे गाल में लगाया मैंने.
दे रे पिवळा देव भांडारा लावतो हिला.
<laughs> दिखा, लगा के दिखा, लगा के दिखा.
घे बेस.
जान है नहीं, देखा, हरा देती हूँ मैं इसको.
हम्म लिपस्टिक लाव का? लिपस्टिकचा कलर दे रे. लाव लाव तू.
ये मार खिला रहा है मेरे को.
अरे लाव, नाही मारत. शिवा म्हण की त्याला, असं म्हणते जोरात.
शिवा शिवा, ओह आजा, हात लगा.
अरे मारत तर ती.
शिवा बोल, शिवा बोल.
शिवा
मराठीमध्ये सांग, जा जा जा, मराठीमध्ये सांग, जा जा जा, नाही मारत, जा, शिवा बोल.
थांब जरा.
कुत्ते बावरट एअरपोर्ट.
हो, थंड घे, थंड घे.
ने बैल को पेंट कर लिया है, अब हम जा रहे हैं रेडी होने.
दहशत उडवीत दुरळा आला बैलगाडा.
ये है रेडी होने और हम रेडी हो गए हैं. <laughs> कैसे लग रहे हैं हम? थोड़ा भीग गया ये, पर चलेगा, क्या कर सकते हैं.
मित्रांनो, बेंद्राला चाललोय भिजत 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 चाललोय बेंद्राला.
वो बाबू तो इतना भीग गया.
पण काजलनं साडी धरली बघा, साडी घातली तिनं. राडा चाललाय कसा. भिजलो तरी चालेल, पण बेंदूर हा पूर्ण करणार आम्ही. काजल बेंदूर जरा लय शांत चाललेला, घातला शेपटात हात. मग काय, काजल पुढे हँडल करत होती. काजलनं तर काय सगळं मार्केट जाम करून टाकलेलं आणि बैल धरण्यापासून काजलचं सगळं नियोजन होतं आणि ती काय कुणाकडे लक्षच देत नव्हती. मग तिचं म्हणजे कसं, माझा बैल माझ्याकडेच राहिलं पाहिजे असं होतं. ती कुणाला बैलाला शिवून बी देत नव्हती. जोडीनं नाचाय तर एवढी मजा येत होती ना, एवढा एन्जॉय केला ना. आणि मग काय राडा. संध्याकाळनं सिस्टीम सांगितली, चल सुट्टी असती वय, डायरेक्ट सिस्टीमवरच काजलला नाचावली मग. हा.
आणि असा हा आमचा बेंदूर चालू होता. बेंदूर चालू असताना पोरं काही सगळी राडा करत होती, सिस्टीम बी लावलेली, हलग्या बी होत्या आणि बैल बिल सगळे आज जंके बंके. आणि काजलला तर काय अख्खे वाय फिरवून आणले, त्यामुळे काजल खुश होती. आणि तिचं चाललेलं. आता आम्ही घरापाशी पोचणार होतो आमच्या, त्यामुळे आम्ही जरा वाईच काजलला बैल हातात दिलेला, त्यामुळे सुट्टी नव्हती काजलची बी. अनुभव बेंद्राचा?
लय भारी, लय भारी,
हा, लय भारी म्हणजे किती भारी?
लय भारी म्हणजे खूप भारी.
ब्रह्म नाव काय?
ब्रह्मा,
ब्रह्म.
आणि कसं काय वाटलं तुम्हाला अख्ख्या वाईतनं नाचून?
ब्रह्मा एक्का इंजिन, मजा आली.
परत
मराठीत बोलायचं.
आता म- मराठीत बोलली, लय मजा आली,
मज्जा आली खूप.
मग मज्जा आली काय?
लय भारी.
हं. आणि
हा जमलंय,
विषय विषय
विषय विषय
लय भारी. पंपावर नाद करायचं नाही.
हा, कळलं का?
यायला
यायला लागतंय.
वायला
हॉटेल
भाग्यश्री
हॉटेल काजल, हॉटेल काजल.
शिवशाही
गायत्री.
हॉटेल काहीतरी बस नाही, पाणी नाही पाजायचे त्याला. हा, पाया पड आता.
हा.
तिकडे तिथं नाही पाया पड.
<laughs> इकडे बघा, त्याकडे बघून. हा,
चाललं की अजून एक चाल.
अजून एक सर.
शाबास.
शाबाश.
आता म्हण लवकर लग्न होऊ दे.
खरी गाडा मालकीन शोभली.
आ.
खरी गाडा मालकीन शोभली बघ. हो, हाय हाय गमेश नाही काय म्हणतीस?
बैलाच्या पाया पडते बाया.
ए त्याला पण दे लगेच. ए गुड्डे ये ना खाली तू तोपर्यंत.
त्याला ओवळ.
गुड्डे
अथर्व जगताप नाही.
ए गाडी ये. ए सर आत्र्या पुढे सर, आत्र्या पुढे सर.
नहीं खाते इसको खाना.
काढ रे दादा.
पाया पड, पाया पड. शाबास. ये इकडं.
गोडा घे, गोडा घे. तांबे जरा इथं घे पुढे.
ये क्या हो रखा है अथर्व?
पॅन्ट फाटली. रडू नको बाळा, अगं मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, फिरायला नेते तुला, फिरायला नेते. अशी रडू नको बाळा, तुला पाण्याला नेते. बघा मित्रांनो, बघू शकता हिनं स्प्रे बेंदूर झाल्यावर स्प्रे मारायची सुरुवात केलेली. पाय सुजलेत का काय कळाना झाले.
सूझ गया बाबू.
अगं माणसं बोंबलायला लागल्यात, ब्लॉक सोड ब्लॉक सोड. सांग माणसांना आता काय करशील.
देखो, ब्लॉग तो हम इतना बना रहे हैं.
मराठीत बोल.
आम्ही एवढा ब्लॉग बनवता ते, पण मला एडिट करायला टाइमच भेटत नाहीये. अभी बेंदूर करके आया, पैर थक गए इतना, मैं भी थक गया हूँ, बहुत थक गया हूँ.
मराठीत बोलतात.
मी मी बहुत थकली आहे आणि बारा वाजले. अथर्वचा फोन आहे जिसमें मैं हूँ.
उलट धरलीस.
हाँ, मेरा आई है अथर्व.
काय झाले चिंपू? काय झालं?
बेंदूर संपला.
बेंदूर संपला.
कसं होतं?
एक नंबर होता.
तुम्हाला छान वाटलं?
आम्हाला छान वाटला.
काय काय केलं?
निबार नाचलो.
आणि
भांडणं बी गेली.
कोणाशी?
हं? बैलाशी. हं.
मेरे साथ क्या किया?
तुझ्याला साडी घातली, फोटो काढलं, रील्स काढली, अख्ख्या वाईतनं घुमावली.